नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट दही वड्याची रेसिपी बघणार आहोत. मी म्हणेल उन्हाळ्यामध्ये आवर्जून हा पदार्थ केला गेलाच पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये जर दुपारच्या वेळेला भाजी चपाती व्यतिरिक्त भूक लागली असेल, काही खायचं असेल, अगदी पोटभरीचा आणि मन तृप्त करेल असा हा पदार्थ आहे. जिभेची रंगत वाढेल इतका छान आंबट गोड हलकासा तिखट अतिशय चटपटीत तयार झालाय. आणि ह्या दहीवड्याचे वडे बघा काय भारी, सोडा न घालता अतिशय स्पंजी बनवून तयार झाले, एकदम जाळीदार आहे, आतपर्यंत बिलकुल कच्चा राहिलेला नाहीये. चला तर मग ह्या अशा परफेक्ट दहीवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर पूर्वतयारी म्हणजे इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धा कप सोबतीला मूग डाळ घेतली आहे. फक्त उडीद डाळीचे सुद्धा तुम्ही हे वडे करू शकता. तर हे आपल्याला अगोदर भिजवून घ्यायचं आहे, कमीत कमी 3-4 तासांकरिता. 2 तास सुद्धा भिजवली तरी सुद्धा चालेल. त्या अगोदर 4-5 वेळा पाणी घालून स्वच्छ डाळ धुवून घेतली आहे. 2 ग्लासभर पाणी टाकून, म्हणजे डाळ व्यवस्थित पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकून आपण ही भिजत ठेवणार आहोत. आता डाळ भिजत आहे तोवर आपण इथे पुदिन्याची चटणी तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी मुठभर कोथिंबीर घेतली आहे गावरान निवडून, तिचा छान सुवास येतो चटणीमध्ये आणि रंगही छान येतो. याच प्रमाणात इथे मी पुदिन्याचे पाने घेतले, तेही स्वच्छ धुवून घ्यायचेत. त्यानंतर ह्या मिश्रणाला बाइंडिंग येण्याकरता, घट्टपणा येण्याकरता, दाटसरपणा येण्याकरता यामध्ये मी साल काढून फुटाणे घातलेत. डाळं घालू शकता किंवा भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. चटपटीत चवीसाठी अर्धा लिंबाचा रस टाकायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, तिखट आवडीप्रमाणे इथे मी 3 हिरव्या मिरच्या टाकते आणि सोबतीला 1 ते 1.5 चमचे यामध्ये साखर घालायची आहे. लिंबू टाकलाय म्हणजे साखर पाहिजेच, छान चटपटीत आंबट गोड चव होते. आणि आणखी महत्त्वाचं साहित्य म्हणजे यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आणि इथे मी जिरंसुद्धा घातले अर्धा चमचा. व्हिडिओची क्लिप इथली मिस झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. भाजलेलं जिरं पूड असेल तर ती टाका किंवा जिरं घाला असं. आता झाकण लावून छान आपण हे बारीकसर वाटून घेऊयात. तर इथे बघा यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, असं जाडसर वाटलं गेलं आहे. तर गरजेपुरतं अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जास्त पाणी झालं तर व्यवस्थित दळल्या जात नाही, त्यामुळे काळजीपूर्वक पाणी घालून हे छान वाटून घेतले. यामध्ये ना आलं राहिलं होतं, तर वाटल्यानंतर आता आलं बारीक किसून आणि मग टाकलेलं आहे. लसूण यामध्ये घालायचं नाही. आणि छान आता हे फिरून घेऊयात. अशा प्रकारे झटपट अशी हिरवीगार मस्त चटपटीत चवीची चटणी आपली बनवून तयार आहे. आता ही चटणी तयार केल्यानंतर ना मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायची थंड करण्यासाठी. आता इथे आपण चिंचेची चटणी तयार करायला घेऊयात. साधारण 3 ते 4 चिंचाचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे झटपट भिजवावे याकरता गरम करून घेते, किंवा तुम्ही जास्त वेळ असेल तर जास्त वेळासाठी चिंच जर रात्रभर पाण्यात ठेवली ना तर ती आरामशीर भिजल्या जाते. आणि अगदी आयत्या वेळेला चिंच भिजवायची असेल तर अशी गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची, पटकन भिजल्या जाते.
आता गॅस मी इथं बंद करते आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ना हे तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा असं हाताने मॅश करून घेऊ शकता, म्हणजे याचा जो काही गर आहे, पल्प आहे चिंचाचा, तो निघला जाईल. आता गर असा तयार झाला की यातला जो भाग आहे जाडसर तो मी काढून घेतला आहे आणि एकसारखी छान आपल्याला सरसरीत चटणी पाहिजे, त्यामुळे हे आपल्याला गाळून घ्यावं लागेल. तर जे काही चिंचाचे तुकडे असतील यामध्ये ते निघून जातील आणि छान आंबटसर पाणी इथे आपल्याला भेटलेलं आहे. आता हे पाणी ना मी गरम करायला ठेवते, कारण यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर जसं चव असेल ना आंबट त्या प्रमाणानुसार यामध्ये गूळ घालायचा. साधारण 4 ते 5 मोठे चमचे बारीक चिरून यामध्ये मी गूळ घातलाय. गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा चाट मसाला, अगदी 2 ते 3 चिमूट लाल तिखट घातली आहे. भरपूरसं पाणी घालायचं आणि छान उकळू द्यायचं. चव याची मात्र जास्त आंबट नको आहे आपल्याला, हलकीशी आंबट आणि गोड अशी चव पाहिजे. अगदी थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून घेतलं. चटणी तर तयार झालीच आहे, पण पाहिजे तशी विकतच्या सारखी झाली नाहीये. याकरता 2 मुख्य सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर 1 चमचा घेतले वाटीमध्ये, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. याची स्लरी किंवा पेस्ट तयार करायची आणि ती ह्या चटणीमध्ये घालायची, मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघा ही चटणी बिलकुल पातळ वाटणार नाही, अगदी त्याला दाटसरपणा येतो. आणि दुसरं मुख्य इंग्रेडियंट म्हणजे यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे, जेणेकरून मस्त लाल बुंद ह्या चटणीला रंग येतो. तर बघा कलर घातल्यानंतर काय भारी दिसते आणि कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर बघा काय भारी याला टेक्स्चर आलंय. अगदी पातळ पाण्यासारखी दिसत नाहीये, छान सरसरीतपणा आहे. जर तुमच्याकडे मगजबी असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. जसं खटाईमध्ये असतं अगदी तशीच खटाई घरच्या घरी बनवून तयार होते. मात्र मोठ्या आचेवर छान उकळून दिले, कॉर्नफ्लोअर व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे आणि त्यानंतर गॅस बंद करून आता ही सुद्धा आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. 3 कप इथे मी दही घेतलेलं आहे. यामध्ये अगदी 2 चमचे साखर घालून छान आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. आणि जर जास्त मौसूद तुम्हाला दही असेल ना तर गाळणीने तुम्ही हे गाळून घेऊ शकता, म्हणजे यामध्ये जाडसर दह्याचे तुकडे राहणार नाही. पण असं विस्करच्या मदतीने छान फेटून घेतलं ना तर एकसारखं स्मूथ असं दही होतं. यामध्ये 2 चिमूट मी मीठ दाखवायचं विसरले, मीठ यामध्ये घातलंय मी. 2 चिमूट यामध्ये मीठ आवर्जून घाला, नाही तर चव दह्याची व्यवस्थित येत नाही. हे सुद्धा आता मी थंड करायला ठेवून देते. इथे आता 3 ते 4 तास झालेले आहे, डाळी व्यवस्थित भिजल्या गेलेल्या आहेत. त्या आता आपण पाण्यातनं निथळून मिक्सरला टाकून छान वाटून घेणार आहोत. ह्या डाळीतनं वाटताना 2 तुकडे आल्याचे घालायचे आणि 3-4 हिरव्या मिरच्या यामध्ये टाकायच्या. तिखट जसं आवडत असेल तसं छान चव येते याने वड्यांना. आता छान बारीकसर वाटून घेतलेलं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. जर हे वाटल्या जात नसेल ना अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं, चमच्याने एकदा दोनदा मिश्रण फिरून आणि छान वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व जी डाळ आहे ना ती मी वाटून घेतलेली आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आणि हाताने आपण 4 ते 5 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. यामध्ये सोडा वगैरे घालण्याची काहीच गरज पडत नाही. हे पीठ आपल्याला अगदी हलकं करायचं आहे. जितकं आपण असं हाताने फेटून घेऊ ना तितकेच छान याचे वडे बनवून तयार होतात, हलके फुलके होतात आणि आतून जाळीदार होतात. त्यामुळे लक्षपूर्वक ही टीप आपल्याला, ही प्रोसेस आपल्याला करूनच घ्यायची आहे. पीठ तयार झालंय की नाही ते ओळखण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा तुकडा टाकायचा मिश्रणाचा. तो पाण्यावर तरंगला की समजून घ्यायचं आता वडे काढण्यासाठी तयार आहे. तर वडे तळून झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. तर त्याकरता कढईमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 चिमूट हिंग घालायचा, त्याच प्रमाणात मीठ घालायचं. हिंग यासाठी की डाळ जी असते पचायला जड असते. दही आणि उडीद बरोबर खाऊ नये असं म्हणतात, कारण ते दोन्हीही विरुद्ध पदार्थ आहेत. पण त्याकरताच छान आपण इथे पाण्यामध्ये हिंग घालून घेतलाय. आता हे कोमट पाणी साईडला ठेवून दिलंय. थोडंसं मिश्रण तेलामध्ये टाकून बघितलं, तेल व्यवस्थित गरम आहे. अत्ती तापलेल्या तेलामध्ये वडे सोडायचे नाही, नाहीतर ते चटकन लाल होतात, आतमध्ये कच्चे राहतात. आणि कमी तापलेल्या तेलामध्ये सुद्धा वडे सोडायचे नाही, नाहीतर ते खूप जास्त तेल पितात, तेलकट होतात. त्यामुळे मध्यम तापलेल्या तेलामध्ये आणि मध्यम आचेवरच असे आपण गोल गोल वडे सोडून घेणार आहोत. हाताला मिश्रण चिकटत असेल ना तर पाणी लावून घ्यायचं, वाटीमध्ये साईडला पाणी ठेवायचं आणि अधूनमधून पाण्याचा ओला हात घेऊन आणि मग यामध्ये मिश्रण सोडून घ्यायचं. अगदी सुबक असे गोल वडे सोडता येतात, वाकडे तिकडे होत नाही. छान इथे वडे आपले बनवून तयार झालेले आहेत. अगदी हलकासा लालसर रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले मध्यम आचेवर. आता हे तळून झालेले वडे ना ताबडतोब आपण कोमट पाण्यात जे आपण हिंग टाकून तयार केलंय त्यामध्ये टाकणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे वडे तळून झाल्यावर आपण कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा अर्ध्या तासासाठी तरी आपल्याला हे पाण्यात ठेवायचे, जेणेकरून जो आपला दहीवडा आहे ना तो अगदी मऊसूत असा बनवून तयार होतो. आणि तुम्हाला इथे मी तळलेला एक वडा कापून दाखवते. बघा काय भारी आतून जाळी पडली आहे, बिलकुल कच्चा नाहीये. पूर्णपणे प्रेस केला आहे तरीसुद्धा आहे त्या पोझिशनवर हा स्टेबल होतो. अगदी स्पंजी बनून तयार झाला आहे. आणि हे वडेसुद्धा मी अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये छान भिजवून घेतले. आता प्लेटिंग करण्या अगोदर ना वडे आपल्याला पाण्यातनं काढून घ्यायचे, तर हातावर घेऊन असा हलकासा हा वडा पिळून घ्यायचा. जर तुम्हाला हा भिजवलेला वडा आवडत नसेल ना, जे तळलेले वडे आहेत डायरेक्ट तुम्ही ते प्लेटमध्ये ठेवून वरती दही वगैरे टाकून खायला घेऊ शकता, न पाण्यामध्ये भिजवता सुद्धा. जसं आवडत असेल तशी प्लेटिंग करून घ्यायची. तर इथे मला भिजवलेले वडे आवडतात तर तेच मी घेतले. आणि खरं तर दही वड्याची प्रोसेससुद्धा तीच आहे, भिजवलेलेच वडे लागतात आपल्याला. यावर छान थंडगार मस्त जे दही आपण बनवलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. चिंचेची चटणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पुदिन्याची चटणी आपण टाकून घेणार आहोत.
याचबरोबर अगदी चिमूटभर यामध्ये लाल तिखट आपल्याला टाकायची आहे, धनजिरा पूड घालायची आहे आणि सोबतच चाट मसाला टाकणार आहोत. खरंच उन्हाळ्यामध्ये ना आवर्जून तुम्ही ही रेसिपी करा. अगदी दुपारच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला जीवाला थंडवा देणारी, पोटभरीचा आणि छान चटपटीत असा हा पदार्थ आहे. वरतून आता बारीक शेव किंवा खारी बुंदी टाकून घ्यायची. सजावटीसाठी डाळिंबाचे दाणे टाकू शकता आणि खास पाहुण्यांसाठी जर करायचं असेल ना, सर्व गोष्टींची पूर्वतयारी करायची आणि 2 मिनिटात तुमची ही डिश पाहुणे आल्यासरशी तयार होईल. नक्की रेसिपी करून बघा, कशी झाली केल्यानंतर हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.